नमस्कार श्रोते हो, सौ उषा भोसले यांची काम हवंच ही रचना मी आता सादर करणार आहे. मस्त चुस्त जगण्यासाठी काम हवंच हाताला. मस्त चुस्त जगण्यासाठी काम हवंच हाताला. उच नीच काहीच नसतं सलाम हाताच्या कामाला. उच नीच काहीच नसतं सलाम हाताच्या कामाला. हातामध्ये हिंमत असल्यास उभारी येते जगण्याला. हातामध्ये हिंमत असल्यास उभारी येते जगण्याला. कामामध्ये गुंतलेले हात धजत नाहीत भीक मागायला. कामामध्ये गुंतलेले हात धजत नाहीत भीक मागायला. दोन्ही हात दंडवत घालती समजावत मानव जातीला. एकमेका सावरल्यानेच उजाळा येतो नात्याला. एकमेका सावरल्यानेच उजाळा येतो नात्याला. सीमेवरचा जागा सैनिक शपथ घाली मातीला. सीमेवरचा जागा सैनिक शपथ घाली मातीला. सुखासोबत दुःखातही तू सदैव आमच्या साथीला. सुखासोबत दुःखातही तू सदैव आमच्या साथीला. शेवटच्या श्वासापर्यंत काम असावे हाताला. शेवटच्या श्वासापर्यंत काम असावे हाताला. धन्यवाद.